झालं. अ, तुम्हा सगळ्यांना आज शिवाजी जयंती असल्यामुळे तुम्हा सर्वांना सर्वात पहिले तर शिवाजी जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय भवानी. उदगीरकरांना फक्त एवढंच म्हणेन की अ, अ, ह्या निमित्ताने मला आज उदगीरला उदगीरचं दर्शन झालं आणि ट्रस्ट मी, शिवाजी जयंतीच्या निमित्तानं जेव्हा मी इथे एंटर केलं उदगीरमध्ये, तेव्हा खऱ्या अर्थाने शिवाजी जयंती कशी तुम्ही सगळे सेलिब्रेट करता ती कळली. इतकं छान रॅली.
भावना दुखावल्या आहेत. तरी तिला सांगायचं विनंती आहे, जोपर्यंत ती प्रेरणा माफी मागणार नाही तोपर्यंत आम्ही इथे असंच आंदोलन चालू ठेवू. आता हे आंदोलन नसेल, अख्खा महाराष्ट्रभर तिला हे तीव्र आंदोलन करणार करणार आहोत. तात्काळ तिने माफी मागावी, अन्यथा हा किसान मॉल देखील इथे उघडू देणार नाही, एवढे या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
नमस्कार, मी प्रार्थना बहिरे आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज अ, मी उदगीरमध्ये आले होते अ, किसान मॉलच्या ओपनिंग अ, साठी अ, आणि तिथे अ, चुकून माकून जर माझ्याच्याने काही चुकलं असेल, मी काही चुकीचं बोलले असेल तर अ, मी तुम्हा सर्वांची अ, माफी मागू इच्छिते. Please, I am really very sorry. माझा अर्थ का म्हणणं मुळीच तसं नव्हतं.